हाय, मी रोज एक छोटीशी चपाती बनवते आणि पक्ष्यांच्यासाठी ते ठेवून देते आणि पक्षी येतात आणि खातात जातात आणि पाणी पण पितात. पाणी पण ठेवते त्यांना मी. पाण्यात खराब झाले.
ते काय आहे?
काकडी आहे बघ, किती छान आली ना बघ, अशी हिरवी काकडी तोडते मी आता.
अच्छा. हो. तिथे अजून एक आहे बघ, छोटी आहे पण ती अजून.
हा आता हे हा हे दोन दिवसांनी येईल इथं हे छोटीशी. आणि हे बघ इकडे दुधी सगळे धरलेले आहेत, छोटे छोटेसे मस्त पैकी अशी. खूप इथं पण आलेलं आहे बघ, इथं पण आहे.
लोकांचा प्रश्न आहे की त्यांच्या दुधीला दुधी येत नाहीये, फुलं येतात पण दुधी येत नाहीये, तर काय करावं?
जरा ना त्याला खत घालायचं, शेणखत, परत मोहरीची खळ म्हणून मिळते खत दुकानात, ते आणायची आणि ते पण टाकायचं. आणि एक आपले केळ्याच्या साली असतात ना, ते अशा बारीक कट करून घ्यायच्या, पाण्यात भिजत टाकायचं, त्याचं पाणी टाकायचं. कांद्याच्या प-, टरफलाचं पण पाणी टाकून द्यायचं, चहा पावडर वगैरे अशी स्वच्छ धुवून टाकून द्यायची. आणि स्वच्छ तीन चार वेळा धुवायची आणि दिले अशी टाकून दिली तरी चालते, बारीक करून अशी टाकली तरी चालते, पण स्वच्छ अजिबात त्याच्यात, अं, दूध, दुधाचं अजिबात कण आलं नाही पाहिजेत, असे धुवून टाकायचे, पण छान येतात असे.
चहा पावडर कशी टाकायची? तू एका व्हिडिओमध्ये बोललेली तुझ्याकडे पायनॅपलचं रोप आहे, कुठे आहे ते? दाखव जरा.
पाहिलं नाही तू?
मी पाहिलंय.
हां हां हां. हम्म, हे बघ, हे पायनॅपलचे, अजून ह्याला काही पायनॅपल आलेलं नाही आणि त्यातच हे उगवले. ह्याला ना आपल्या गावाकडे असे शेन्नी म्हणतात, आता दुसरे काय म्हणतात मला माहित नाही, मला सांगा कोणी ह्याला आणि दुसरं काय नाव आहे ते, कारण आमच्या गावाकडे आम्ही ह्याला शेन्नी म्हणतो आणि उन्हाळ्यात अशी बारीक चिरून मीठ वगैरे लावून तेलात तळून खातो. आता मी दुसरं काय नाव मला माहिती नाही. वांग पण आहे, पण अजून छोटं आहे, उद्याच्याला दोन दिवसांनी वांग येईल हे काढायला.
ऐक ना, इथे एक फुल आहे, कुठलं आहे हे?
हा
हे बघ, कुठलं तरी भाजीचं फुल आहे, कोणतं आहे?
कुठे आहे ग? हा, हे भोपळ्याचं फुल आहे. अं, आता आपल्याकडे गौरी येतील ना महालक्ष्मी, त्यावेळी ना ते आपण ज्यावेळी वटीत विडे घेतो ना त्यावेळी हे फुल बांधलेलं असतं असं.
हां.
आणि ह्याची भाजी पण आपण लक्ष्मीला ज्या दिवशी लक्ष्मी बसतात त्या दिवशी पानांची भाजी, शेपूची भाजी करून आपण ती देवीला प्रसाद म्हणून दाखवतात ह्या भोपळ्याच्या. हे बघा, नेहमी मी का नाही आपण बघतो व्हिडिओमध्ये चारच मिरच्या घेऊन जाते, तशा आता चार सकाळीच नेल्या होत्या, मला पाहिजे होत्या पोहेला, घेऊन गेली मी आणि आता घेऊन जाते संध्याकाळी भाजीला, पाले भाजीला वगैरे लागतात ना असे. आणि मिरची तिखट आहे, दोन जरी मिरच्या वापरल्या ना तर भरपूर होतात, त्यामुळे मी एवढ्याच मिरच्या घेते, बास होत आहेत. एक जण मला प्रश्न विचारला होता, डबल बी वाळल्यानंतर कशी दिसते ते दाखवा, तर हे बघा अशी दिसते वाळल्यानंतर. हे जे आहे ना
या बिया लावला तर रोप येणार का?
ठीक आहे, बिया लावलेलेच आहेत, काही रोप आलेत आणि वरती ह्याला आता फुलं पण यायला लागलेत, कळ्याने भरले ते आले त्याला फुलं पण. बघा, चार दिवसापूर्वी मी मेथी टाकली होती, कसली उगवून आली बघा किती छान अशी. ही कढीपत्ता, मी आता भाजीसाठी कढीपत्ता पण घेते. हे बघा कढीपत्त्याचं झाड, हे ते टोमॅटो, हा इथं टोमॅटो आहे, हे बघा छान, इथंच टोमॅटो दिले, छोटंसं टोमॅटो,
दररोज फ्रेश छान कढीपत्ता मिळतोय. हम्म. मॅचिंग झाली साडी तुझी आज.
छान वाटते.
हो.
वा वा वा. कारली पण आहेत ते
आता आम्ही दमलो कारली खाऊन दररोज दररोज दररोज.
आहेत तर काय करायचं, चांगले आहेत ना शरीराला, म्हणून तर कारल्याची रोज भाजी करते.
छान.
हम्म. हा बघ वेल गुलाबाचा आहे, किती छान अशी फुले येतात. त्याला बांधलाय, आता इकडून पण असा कळ्याने भरलाय हा पण, हे पण आहे. आणि हाताचा हा माका उगवलाय. आणि हे माका मी का काढला नाही तर मला तेलात टाकायसाठी, तेल तयार करायसाठी.
दररोज वरतून एक स्टार फ्रूट खायचं का?
हा रोज एक स्टार फूट सकाळीच तोडून नेलता मी एक खाल्ला, आता एक अंजीर बघ आता पक्ष्याने खाल्लाय, आता तो पक्षासाठीच ठेवला होता. मला बरेच जण म्हणले तुम्ही कसा खाताय पक्ष्याने, म्हणून आता म्हटलं जाऊ दे पक्ष्यांना तुम्हीच खावा. आणि हा आता तयार झालेला आहे म्हणून हा तोडून घेतला.
वाव, सुंदर.
हम्म. आणि जास्वंदाची फुलं मागच्या वेळेस मी दाखवलं होतं ना, खूप कळ्या, आता खूप ह्याला खूप अशी फुलं यायला लागलेत, पूर्ण असं कळ्याने भरलेलं आहे. त्याला पाच फुलं आहेत, एकच फुलाच तयार, एकच फुल गणपतीला व्हायचं की पाच फुलं व्हायल्यासारखी. ह्याला आता एक महिना झाला ह्या पालकला, बघा किती छान पालक आलाय. आता मी तोडून घेते बघा पालक. पालक हा तोडून घेतला ना परत फुटून येतो, नाही नाही उपटून नाही घ्यायचं, फक्त पालकची ना हे पानं पानं आहेत ना अशी पानच घ्यायची त्याची, अशी पानं पानच घ्यायची त्याची.
म्हणजे तू उपटत नाहीयेस का?
मग परत हे खाली ना फुटून छान आणि येतो. आणि परत नंतर नको जास्त दिवस राहिला की नंतर याचं बी पण आपण तयार करू शकतो घरी. बघ किती छान आहे.
जे आवडेल ते,
मग आज काय बनवायचं आहे? पालक पनीर का डाळ पालक?
जे तुला आवडेल ते.
अच्छा, आवडत तर मला दोन्ही नाही, पण तू केलंच तर काही ना.
मग डाळ वडी करूया की तुला पालक वडी.
<laughs> चालेल, वडी करूयात आपण.
असं प असं पनीर खायला म्हणलं पनीरची लय आवडते का?
पनीर चिली आवडते, पालक पनीर अजिबात नाही आवडत.
असं कसं काय एवढं मी प्रेमाने पालक लावलं म्हणलं खायला पाहिजे की आपल्या घराचा गार्डन मधला.
हां,
हा
खाते खाते.
हा हे बघ, आलं उगवलं आलं.
टाकलेलंस का तू?
नाही, मी याच्यात कचरा किचन गार किचनचा भरलेला होता ना किचन, हां,
ओके, हात काढ जरा. ओके, हे वाला.
आणि ते किचनमध्ये आपण टाकलेलं असेल का नाही आ आल्याचा तुकडा वगैरे, आणि त्यात बरोबर आता उगून आला ग त्या ह्यात.
हां,
मी अशी भरते ना आणून कुंड्यात नाही का सगळं किचनचं. एवढा मी पालक आता घेतला काढून. आता त्याच्याबरोबर मी आंबट चुक्याची पण भाजी घेते आणि संध्याकाळ तुला तर असं पण पालक पनीर आवडत नाही ना, तर आता मी गरगटी बनवते मस्त. चलो, हा बघा आंबट चुका आपण असा खुडून घेतला की परत ह्याला अशा फुटी येत आहेत छानपैकी. आंबट चुका आणि मोहरी एकत्र टाकलेली, मोहरीची भाजी केली दोन्हीची मिक्स आणि बघा आता ती मोहरी छान आली. हे बघा अशी भरली, अजून एक दोन दोन तीन दिवसांनी हे काढता येईल असे झालेले. आणि छोटंसंच गोसावळ झालंय. तर हे आंबाड्याची भाजी,
आता हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवूयात आपण.
हे इथं पण आंबट चुका हा वेला टाकलेला मागच्या वेळेस मी दाखवलं त्या व्हिडिओमध्ये की बघा इथं आता इथे पण फुटलेला आहे चांगला. आणि बरोबर मला आज संध्याकाळच्याला भाजी गरगट करायसाठी एवढीशी भाजी सापडली. तर आज मी ना माझ्या गार्डनमधून काय काय घेतलं पहा. हे गणपतीसाठी जास्वंदाची फुलं घेतलेत आणि हे आंबट चुका पालक ही भाजी, एकच काकडी भेटली मला, दोन तीन कारली भेटलेत, एक स्टार फूट घेतल्या, मिरची, अंजीर, टोमॅटो आणि डबल बीचे शेंग घेतलेत. आज मी एवढंच गार्डनमध्ये माझ्या घेतलं. बाय, पुढे भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.